सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रीय महामार्ग ही एक गंभीर समस्या ही जिल्हावासियांसाठी आणि जे या महामार्गावरनं ये जा करतायत यांच्याशी यांच्या जीवाशी हा खेळण्याचा प्रकार गेली दहा ते पंधरा वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू आहे तर याबाबत जिल्हा शिवसेनेनं अनेक आंदोलनं अनेक मोर्चा या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये काढण्यात आलेले आहे पण कुठलाही फरक या आंदोलनाचा या सगळ्या प्रशासन यंत्रणेवर सरकारी अधिकाऱ्यांवर पोलीस यंत्रणेवर ठेकेदार सत्ताधारी नेते यांच्यावर कुठलाही परिणाम या जनतेच्या आक्रोशाचा जनतेच्या संतापाचा त्या ठिकाणी होताना दिसत नाही कारण ज्या पद्धतीनं ज्यावेळी अपघात होतात त्यावेळी ज्या संतप्त प्रतिक्रिया जनतेच्या लोकप्रतिनिधीच्या निर्माण होतात आणि या प्रतिक्रियेतनं ज्यावेळी काल झारापेथे दुर्दैवी घटना झाली अपघात झाला त्यावेळी आमदार वैभव नाईक तातडीनं त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली प्रशासनाला त्या ठिकाणी जाग विचारला आणि ऍक्शन वर रिॲक्शन ही त्या ठिकाणी साहजिक आहे योग्य आहे पण खर तर ज्या प्रश्नांकडे सरकारने नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांनी ज्या प्रश्नावर लक्ष दिलं पाहिजे होता त्याच्यावर निर्णय करणं गरजेचं होतं पण ते न करता या जिल्ह्याचं नेतृत्व आमदार वैभव नाही यांच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला खर तर या गुन्हा दाखल करण्यामध्ये फार मोठ षडयंत्र आहे त्यांना त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये अडकवण्याचा प्रयत्न म्हणजे अनुसूचित जाती जमातीचा ऍक्ट त्या ठिकाणी लावणं महाराणीचा खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करणं अशा पद्धतीनं आपण वैभव नायकांवर गुन्हे दाखल करून जो राष्ट्रीय महामार्गाचा जो भ्रष्टाचारी कारभार आहे हा कारभार आपण त्या ठिकाणी लपू शकत नाही उलट जे काही त्या ठिकाणी गेली अनेक वर्ष सिंधुदुर्गाची जी हद्द आहे खारेपाटण ते बांधा या परिसरामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जे अपघात झाले जे अनेक लोक मृत्युमुखी पडले अनेकांना त्या ठिकाणी इजा झालेल्या आहेत काही अवयव अनेक लोकांचे त्या ठिकाणी निकामी झालेले आहेत अनेक वाहनांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे याबाबतच मात्र कुठलाही ठोस निर्णय त्या लोकांना जो मोबदला लावा होता त्यांना जी मदत हवी हो होती त्यांचं जे पुनर्वसन व्हायला पाहिजे होत हे त्या ठिकाणी कुठेही झालेलं नाही आणि मग या सगळ्या भ्रष्टाचाराला जे अधिकारी जबाबदार आहेत या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी झाली का यांच्या कारभाराबद्दल त्या ठिकाणी विचारणा झाली का किती अधिकारी निलंबित झाले किती अधिकाऱ्यांवर आपण गुन्हे दाखल केले माझं तर म्हणणं असं होत की ज्यावेळी अपघात होतो ज्यावेळी एखाद्याचं घर बेचिराग होत करता कुटुंबाचा प्रमुख किंवा एखादा एखादी महिला अपघाताच्या माध्यमातून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडते किंवा तिचे अवयव निकामी होतात किंवा इजा होते नुकसान होत त्यावेळी त्या ठिकाणी आपण कुठलीही देणार त्या ठिकाणी भरपाई देत नाही आणि हे जे अधिकारी आहे ह्या अधिकाऱ्यांवर कुठली कारवाई आतापर्यंत केली हे गेल्या दहा ते पंधरा वर्षामधल्या त्या सगळ्या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला ही माहिती या अधिकाऱ्यांनी द्यावी पोलीस यंत्रणेने द्यावी काय परिस्थिती आहे जर आपण एकंदरीत पाटण ते बांधा या सगळ्या परिसरामध्ये इतकं निकृष्ट दर्जाचं काम हे सगळं महामार्गावर त्या ठिकाणी झालेलं आहे हजारो कोटी रुपयांची बिलं ही त्या ठेकेदारांना दिली गेली कुठली खातर जमा अधिकाऱ्यांनी केली त्या ज्या कामाचा जो दर्जा आहे त्या कामाची जी क्वालिटी आहे किंवा त्या कामाचं जे आयुष्यमान आहे आज जर तुम्ही बघितला सगळे पूल खारेपाटण पासून बांध्यापर्यंतचे सगळे पूल हे नादुरुस्त आहेत कमकुवत आहे एकही पूल एका बाजूने तरी मार्ग बंद आहे किंवा दुसऱ्या मार्ग, मार्ग बंद आहे पूर्ण बांधकाम त्या ठिकाणी निकृष्ट आहे एवढे मोठे खट्टे या सगळ्या महामार्गावर पडलेले आहेत शेकडो अपघात दर महिन्याला या महामार्गावर होत आहेत ज्या ज्या ठिकाणी ब्रिजची गरज होती पुलांची आवश्यकता होती म्हणजे कालचा जो झराबचा जो झाराप स्टेशन आहे माणगाव साळगाव वरणा येणारे जी ग्रामस्थ आहे याच्यामध्ये तो त्यांना जो मिडल कटचा कर वापर करावा लागला याचं कारण काय जर तो ब्रिज जर त्या ठिकाणी पुढेपर्यंत आणला असता आणि त्याच्यावरून जर त्या ठिकाणी ब्रिज गेला असता तर हे अपघात टाळता आले असते कुठलंही त्या ठिकाणी जे साइडचे रस्ते आहेत कुठ तुम्ही कुठेही बघा ज्या ज्या ठिकाणी ब्रिज आहे त्या ज्या बाजूचा जो साईडचा सा रस्ता आहे ह्या साईडच्या रस्त्याची जी लांबी जी रुंदी हवी ही दोन गाडी कुठलीही त्या ठिकाणी पास होऊ शकत नाही प्रत्येक शहरामध्ये आजही ट्राफिक त्या ठिकाणी जाम होत ही वस्तुस्थिती आहे तुम्ही कणकवलीत या तुम्ही कुडाळमध्ये या तुम्ही बांद्यापर्यंत चला अतिशय कमी रुंदीचे रस्ते नॅशनल हायवे सोडला की जो बाजूचा रस्ता आहे सर्व्हिस रोड हा सर्व्हिस रोड त्या ठिकाणी अरुंद आहेत आणि अनेक वेळ तासन तास त्या ठिकाणी ट्राफिक दुसरा। दुसरा हे त्या ठिकाणी थांबलेलं असत दुसरं कुठलाही पाण्याचा जो निचरा आहे पावसाळी पाणी जे आहे हे पाणी अक्षरशः प्रत्येक गावामध्ये हे धबधब्यासारखं त्या ठिकाणी कोसळत असतं कुठलीही ड्रेनेज व्यवस्था नाही लाईटची व्यवस्था सुद्धा तितकीच आहे ज्यावेळी रात्रीचा अंधार संध्याकाळनंतर जेव्हा काळो होतो त्यावेळी कुठलीही स्ट्रीट लाईट ह्या हायवेवर त्या ठिकाणी नाही आणि मग जे मिडलकटचा वापर ज्या ठिकाणी लोक करत आहेत हे सगळे मिडलकट अधिकृत आहेत का प्रत्येकानं आपापल्या सोयीनुसार त्या त्या ठिकाणी कट करून ठेवलेले आहेत मग त्याचा वापर कोणतरी वाहन चालक त्या ठिकाणी करतो आणि त्या ठिकाणी अपघात होतो मग याला जबाबदार कोण अशा मिडल कट्स वर जे अधिकृत मिडल कट्स आहेत त्याच्यावर सिग्नल व्यवस्था हवी प्रकाश व्यवस्था हवी आमच्या कणकवली मधला हळवल म्हणजे गडनदी पुलानंतर हळवलकडे जाणारा जो मार्ग आहे मी तर आपल्याला सांगतो की गेल्या या दहा वर्षामध्ये शेकडो अपघात झाले सातत्याने एक गाडी त्या ठिकाणी तुम्हाला अपघातग्रस्त होताना दिसेल ही वस्तुस्थिती आहे मग हे रस्ते, रस्ते करताना एवढे तुम्ही म्हणजे हे घेतलेत कॉन्ट्रॅक्टर घेतलेत आर्किटेक्ट घेतलेत इंजिनियर घेतलेत सरकारी फौज सगळी यंत्रणा त्या खाजगी कॉन्ट्रॅक्टरांची यंत्रणा सगळे असताना अशा प्रकारचे जे टन वळण आहे या वळणांवर चांगल्या पद्धतीचा अपघात होऊ नये अशा पद्धतीचं डिझाईन का आहे जर तुम्ही हायवे करताना कोट्यवधी रुपयाचा खर्च केला तेव्हा सांगितलं जात होत की हायवे झाला की या जिल्ह्यातले या वरचे अपघात वाचतील उलट माझं असं म्हणणं हायवे झाल्या तर मोठे अपघात झाले मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अपघात झाले कधी थांबणार आहे म्हणजे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना सरकारी यंत्रणेना लोकांचे जीव घेण्याचा परवाना त्या ठिकाणी दिलेला आहे का या हायवेच्या माध्यमातन उलट माझ्या जिल्हावासियांनी ज्यावेळी नॅशनल हायवे होणार आहे ही भूमिका सरकारने घेतल्याच्या नंतर सगळ्या जमीनदारांना पहिली जमीन दिली मोबदला कधी मिळेल काय प्रकल्प प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळेल काय याचा काही विचार केला नाही की माझ्या जिल्ह्याचा विकास होतोय हायवे कुठेतरी होतोय सगळ्यांनी जिल्हावासियांनी एकमुखी त्या जमिनीचा ताबा दिला अद्यापही त्यांना भूसंपादनाचा मोबदला त्या ठिकाणी मिळालेला नाही मग जर एवढ्या मोठ्या मनानं हायवेसाठी जनतेने जर त्या ठिकाणी सहकार्य केलेलं असेल तर ह्या सहकार्याच्या बदल्यामध्ये अशा प्रकारचे अपघात सातत्यानं होणं अशा प्रकारच्या निकृष्ट दर्जावरनं त्या ठिकाणी वाहनं चालवणं म्हणजे अशी परिस्थिती आहे की हा हायवे आहे की मृत्यूचा विळका आहे हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला या निमित्तानं पटलेला दुसरी गोष्ट आरओडब्ल्यू ज्यावेळी संपादित जमीन केली ती संपादित जमिनी नॅशनल हायवेने त्याचे पैसे दिले काला संस्थेने म्हणजे प्रांत असतील तलाटे असतील सर्कल या सगळ्यांनी मिळून प्रत्येकाची किती जमीन गेली त्याचं मोजमाप केलं त्याची त्याचा जो सगळा मोबदला दिला मग आज ही जी आर ओडब्ल्यू लाईन आहे या आर ओडब्ल्यू लाईनवर आज अनेकांचं त्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्यांना आपण पैसे दिलेत मग त्याच जमिनीवर त्यांचा अधिकार काय का त्या का ठिकाणी नॅशनल हायवे अधिक अधिकारी डब्ल्यू त्या ठिकाणी करत नाही या आर डब्ल्यू मध्ये नॅशनल हायवेचा राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवेचा अधिकार आहे तिथं कुठेही त्या ठिकाणी दुसऱ्याने त्या ठिकाणी जमीन त्या ठिकाणी जमिनीवर बांधकाम करू नये किंवा अतिक्रमण करू नये ती जागा त्या ठिकाणी मोकळी ठेवली पाहिजे हे होत आहे का अनेक अनेक ब्रिज आजही बंद आहे मी आता त्या ठिकाणी झाडापचा तो विषय झाला तुमच्या पावशी मधला विषय आहे उमरमळामध्ये विषय आहे मध्ये शिक्षण संस्था आहे आरोग्य विभाग विभागाचं केंद्र आहे शेकडो मुलं त्या हायवेनं त्या ठिकाणी पास होतात अनेक मुलांचे अपघात त्या ठिकाणी होतात अनेक कसाच्या लोकांनी अनेकदा आंदोलन केलं कुडा तालुक्यातल्या जनतेनं सातत्यानं आंदोलन केलं जिल्हावासियांनी सातत्याने आंदोलन केलं काय निर्णय झाला म्हणजे या सगळ्या सरकारी यंत्रणेनं जनतेला त्या ठिकाणी गृहीत धरलेला आहे म्हणजे काही त्या ठिकाणी जनतेवर आम्ही अत्याचार करू कुठलाही त्या ठिकाणी भ्रष्टाचार करू आमचं त्या ठिकाणी कोणी वाकडं करू शकत नाही ही भावना ही या सगळ्या यंत्रणेची या ठिकाणी झालेली आहे मला सांगा हा हायवे कॉन्क्रिटीकरण पूर्ण हायवे होणार होता मग काही ठिकाणी रस्त्यामध्ये कॉन्क्रिटीकरण दिसतं काही ठिकाणी डांबरीकरण दिसतं हा काय प्रकार आहे आणि सातत्यानं कॉन्क्रिटीकरण केलेलं परत त्या ठिकाणी काढून नव्याने कॉन्क्रिटीकरण केलं जात म्हणजे नेमकं काय का कामासाठी काम आहे भ्रष्टाचारासाठी काम आहे की कुठला कोणता जनतेचा विकास आजही जी मध्ये जो रस्त्याच्या मध्ये जो डिवायडर ना त्या डिवायडर मध्ये आपण बघा एवढी झाडी वाढलेली आहे जी झाड लावायची होती त्याची दखल देखभाल करायची होती त्याची कोण गरज नाही कोण त्या ठिकाणी झाडं लावतोय कोण त्या ठिकाणी देखभाल करतोय त्या ठिकाणी जी झाडी वाढली ती कोण त्या ठिकाणी तोडतोय याचं कोणीही त्या ठिकाणी कुठलंही नियंत्रण नाही मा माझं म्हणणं आहे आमदार वैभव नायकांवर गुन्हा दाखल करताना पोलीस यंत्रणेनं कुठलाही न विचार करता गुन्हा दाखल केला मग गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जे जे या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी झाली त्यांच्यावर खातेनिहाय चौकशी झाली त्यांच्यावर कुठं गुन्हा दाखल झाला का दुख गुन्हा दाखल होत नाही माझं तर म्हणणं आहे जिथं जिथं अपघात झाला हा अपघात झालेला आहे हा राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांमुळे या सगळ्या खात्यामुळे झालेला आहे आणि म्हणून यांच्यावर त्या ठिकाणी सदोष मनुष्यवल्याचा गुन्हा हा त्या ठिकाणी तातडीनं दाखल झाला पाहिजे ते करा दोन चार अधिकाऱ्यांना पहिलं त्या ठिकाणी निलंबन करा त्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा कोण करताय टेंडरिंग सातत्यानं ना या नॅशनल हायवेवर फक्त कामासाठी कामं काढली जात आहेत आपण बघितलं बांध्यापासून खारेवाटंपर्यंत रस्त्याची कामं चालू आहेत कोण देते काम कुठं होतात टेंडर काय त्याचे दर किती त्या ठिकाणी अभावने काम दिलं जात कोण ठेकेदार आहे कोण सूत्रधार आहे या सगळ्या मागचा आहे कोण सूत्रधार लोकांच्या जीव जी। घ्यायचे भ्रष्टाचाराच्या मार्गाने त्या ठिकाणी पैसे मिळवायचे आणि जिल्ह्याच्या विकासाची गाजर जनतेला दाखवायची आणि म्हणून माझं तर म्हणणं असं आहे की आंदोलन करून सातत्यानं आपण हे प्रश्न शिवसेनेच्या माध्यमातून सरकारच्या त्या ठिकाणी नजरेसमोर अधिकाऱ्यांच्या नजरेसमोर त्या ठिकाणी आणतो मध्यंतरी एक जोरदार आंदोलन आम्ही वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली उडाळमध्ये केलेलं होतं एक तरी खड्डा भरला का पत्रकार मित्र तुम्हाला जर वेळ असेल तर आता आपण बांध्यापासून खारे बटण जाऊया काय रस्त्याची दुर्दशा झालेली आहे महामार्गाचा मृत्यू मार्ग कसा त्या ठिकाणी बनवलेला आहे आणि याला जबाबदार कोण की ना तुम्ही अशा पद्धतीनं लोकांचे बळीच घेणार आहात का त्यामुळे जो आवाज उठवतो त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे त्याला दाबण्याचा दा प्रयत्न करायचा म्हणजे तुम्ही जो भ्रष्टाचार करताय तुम्ही जे लोकांचे जीव घेताय बळी घेताय त्याच्यावर जनतेला शांत राहायचं त्यामुळे याबाबत शिवसेनेची भूमिका आग्रही आहे नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या सरकारनं आणि पोलीस यंत्रणे एकतर्फी त्या ठिकाणी भूमिका घेऊ नये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेवर जो सातत्यानं अन्याय होतो अपघाताच्या माध्यमातनं असे मध्यंतरी एक धाडस हो टोल बसवण्याचं धाडस केलं होत तो सुद्धा टोल शिवसेनेच्या माध्यमातनं व्यापारी संघटनेच्या माध्यमातनं रद्द करण्याचं काम आम्ही केलं म्हणजे सुविधा द्यायच्या नाही रस्त्यांवरचे खड्डे त्या ठिकाणी भरायचे नाही कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करायची नाही मात्र ठेकेदारांच्या माध्यमातन सरकारी मध्ये लूट करायची आणि म्हणून या पुढे कितीही तुम्ही त्या ठिकाणी आमदार वैभव नायकांवर गुन्हे दाखल करा लोकप्रतिनिधींवर गुन्हे दाखल करा म्हणून तुमचा जो भ्रष्ट कारभार आहे हा भ्रष्ट कारभार त्या ठिकाणी कुठेही लपणार नाही हे सत्य जे आहे जनतेच्या समोर आहे आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही राष्ट्रीय महामार्गचे जे जबाबदार अधिकारी आहेत जे सत्ताधारी नेते आहेत ते ठेकेदार आहेत यांनी ही जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी आणि एक चांगले चांगला दर्जेदार हायवे या जिल्हावासियांसाठी त्या ठिकाणी निर्माण करावा आणि त्याचबरोबर आजच शिवसेना कुडाळ मालवण तालुक्याच्या वतीनं कुडाळ पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की आमदार वैभव नाईकांवरचा गुन्हा आपण त्या ठिकाणी रद्द करावा जो ऍक्ट्रेस सिटी ऍक्ट लावून जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा त्या ठिकाणी मागे घ्यावा आणि जो एक एक उन्मत्त अधिकारी कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंकी हे जे काही बेजबाबदार अधिकारी आहेत जे सातत्यानं जनतेच्या प्रश्नांवर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही एका मध्ये एका गुर्मीमध्ये सातत्यानं ते त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वावरत आहेत आणि म्हणून अशा प्रकारचे अधिकारी जे मुजोर आहेत या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी तातडीनं या जिल्ह्यातनं त्यांची बदली करावी आणि कार्यक्षम जे या जिल्हावासियांना न्याय देऊ शकतील या राष्ट्रीय महामार्गातला भ्रष्टाचार त्या था ठिकाणी थांबेल ठेकेदारांची जी मस्ती आहे ती मस्ती त्या ठिकाणी नि... नाहीशी होईल ही शिवसेनेची भूमिका आहे आणि म्हणून आमदार वैभव हो नाईकांना आपण ते एका माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आजही ते जिल्ह्याचं तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं गुन्हे दाखल करून जर त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व थांबवण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर ते नेतृत्व त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही त्याच ताकदीनं पूर्ण शिवसेना पुन्हा एकदा त्या ठिकाणी रस्त्यावरचा संघर्ष तर त्या ठिकाणी करेल कायदेशीर संघर्ष तर त्या ठिकाणी राहील पण अशा पद्धतीनं काम करण्याची हिंमत ही अधिकाऱ्यांची होणार नाही अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेची या पुढच्या काळामध्ये राहील आणि म्हणून मी राष्ट्रीय महामार्ग असेल सत्ताधारी असतील ठेकेदार असतील या सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या वर्तनामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करा हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी बंद झाला पाहिजे नाग सर्वसामान्य जनतेचे जीव त्या अपघातामध्ये जे अनेक लोक मृत्यूमुखी पडतायत त्यांची कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत यांना कुठेतरी त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि ज्या ठेकेदारानं हे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण केलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं त्याची जबाबदारी होती की या रस्त्याचा जो देखभाल आहे या रस्त्याची जी, जी दुरुस्ती आहे ही जबाबदारी या ज्यावेळी त्यांना ठेका दिला गेला त्यावेळी ही जबाबदारी होती आज आहे कुठे ते कुठे आहे अँब्युलन्स व्यवस्था कुठे आहे रस्त्यामधले खड्डे बुजवण्याचं काम कुठे आहे त्या ठिकाणी लाईटवर कुठे झाडी वाढलेली आहे कोण जबाबदार आहे ना याला विचारणार मग त्या ठिकाणी जनता संतप्त होत असेल आणि त्याच्यावर जर प्रतिक्रिया देत असेल तर त्याला जबाबदार शासन आहे त्याला जबाबदार राष्ट्रीय महामार्ग आहे त्यांचे अधिकारी आहेत आणि म्हणून लवकरात लवकर सगळ्या तुमच्या वर्तनामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करा हायवेमध्ये इथून पुढच्या काळामध्ये कुठेही त्या ठिकाणी अपघात होणार नाही अशा प्रकारचे निर्णय करा जी काही कामं अपुरी आहेत आजही त्या ठिकाणी जी कामं अपुरी आहेत काम ही कामं तातडीनं त्या ठिकाणी पूर्ण करा आणि एक चांगला हायवे या जिल्हावासियांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे ही शिवसेनेची आग्रही भूमिका आहे पुन्हा एकदा सांगतो अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करून आमदार वैभव नाईकांवर आमदार वैभव हे त्या ठिकाणी दगणार नाही आणि ज्या संतप्त ज्या प्रतिक्रिया आहेत त्या त्या ठिकाणी सातत्यानं चाललं